ही आहे shengdana katli means peanut katli. Same काजू कतलीसारखी लागणारी. तुम्ही कोणत्याही फंक्शन असो, काहीही असो, पाहुणे येऊ द्या, त्यांच्यासाठी ही बनवलेली peanut katli. एका पॅनमध्ये तुम्ही शेंगदाणे घ्या, ते असे एकदम लो फ्लेमवरती रोस्ट करायचे आहे, म्हणजे तुम्हाला अजिबात जळू द्यायचे नाही, फक्त त्याची वरची जी साल आहे ती निघेल इतकेच भाजायचे आहे. त्यानंतर एका परातीमध्ये ते काढून घ्यायचे आणि त्याच्यावरची सर्व साल अशी मोकळी करून घ्यायची आणि पूर्ण काढून त्याला पूर्ण व्हाईट दिसेल असं पीनट साफ करून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही एका मिक्सरच्या जारमध्ये थोडे पीनट आणि काजू ऑप्शनल टेस्टसाठी तुम्ही हमखास टाका, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टाकू नका. तुम्ही असं या पद्धतीने बारीक करून घ्या, चालू बंद चालू बंद मिक्सर करायचं आणि त्याच्यामध्ये हे असं दळून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये मी शेंगदाणे 500 ग्रॅम घेतले. 500 ग्रॅमसाठी 200 ग्रॅम इतकी साखर लागते आणि साखर बुडेल इतकंच त्याच्यामध्ये फक्त पाणी टाकायचं आहे. आणि लो फ्लेमवर हे सुरुवातीला तुम्ही जोरात गॅस करा, त्यानंतर थोडं लो फ्लेम करा आणि ही अशी एक तार होईल एवढं हे साखर विरघळून याला शिजवून घ्यायचं. त्यानंतर जे आपण मिक्सरमधून काढलेलं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये टाकायचं, ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. एक फक्त 5 मिनटं याला लागता पूर्ण पूर्ण मिक्स करून आणि थोडं शिजायला, थोडं फक्त नॉर्मल शिजू द्यायचं त्याला आणि खाली लागू द्यायचं नाही. त्यानंतर वेलची पावडर टाकायची आणि हे असं बारीक गॅसवर असं पूर्ण असं मिक्स करायचं, त्याला चिटकू द्यायचं नाही. आणि आता इथे आपलं ते तयार झाले, त्याला बारीक गॅसवर ठेवायचं बाजूला आणि एका इथे परातीत किंवा प्लेटमध्ये थोडं तूप ग्रीस करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे जे मिश्रण आपण केलं आहे ते सर्व याच्यामध्ये टाकायचं. आता हे प्रथम खूप गरम असतं, त्यामुळे याला हाताने मळू नका. याला प्रथम आता चमच्यानी किंवा उलटणी असेल तुमच्याकडे त्याच्याने असं त्याला पूर्ण मिक्स करून घ्या. ते थोड्या वेळाने थंड होतं, एकदम थोडं कोमट झालं का मग त्याला असं हाताने तुम्ही असा गोळा करून घ्या, व्यवस्थित गोळा असा करून घ्यायचा. आणि इथे असं एक पॉलिथिन जसं तुमच्याकडे असेल एखादं काहीतरी, मी इथे पोह्याचं पॉलिथिन घेतलेलं आहे, त्या पॉलिथिनवर ठेवायचं आणि त्याला लाटून घ्यायचं. तुम्ही बटर पेपरही ठेवू शकता, मी पॉलिथिनवर लाटलं आहे. आणि असं गोल आकारात एकदम सम आकारात त्याला एकदम व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर डेकोरेशनसाठी मी इथे चांदीचं वर्क जे फूड वर्कचं आहे ते मी याला लावलं आहे. त्यानंतर तुम्ही त्याला असं व्यवस्थित कटिंग करून घ्या. शेप जो आहे काजू कतलीचा जसा शेप आहे त्या पद्धतीने थोडंसं कट करा तुम्ही याला, असं छान पद्धतीने असं कट करा आणि सर्व करा. कितीही पाहुणे येऊ द्या, सगळ्यांसाठी, तुमच्या फंक्शनसाठी, कशासाठीही काजू कतली, सॉरी ही peanut katli म्हणता येईल याला, कोणी ओळखणारच नाही तुम्ही काजू कतली म्हटली तरी. अशी ही आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.